परदेशी पक्षी जसे आपल्याकडे येतात, रमतात, विश्रांती घेतात आणि वेळ येताच अनंताच्या प्रवासाला निघून जातात, तसेच गरजू अपंग विद्यार्थ्यांनी संस्थेत यावं, निसंकोचपणे मदत घ्यावी, शिक्षण घ्यावं, स्वावलंबी बनावं आणि वेळ येताच घरट्यातून बाहेर पडून इतर अपंगांच्या उपयोगी पडावं, तरच हे हाती घेतलेलं कार्य खऱ्या अर्थानं पूर्णत्वास गेलं असं म्हणता येईल. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग सात. मी अश्रू आवरले आणि चक्क रोजा करायचं ठरवलं. विमानात बसून अंग दुखत होतं, त्यात कडाक्याची थंडी. पलंगावर झोपायचं म्हणून साहित्य ठेवलेल्या खोलीत गेले तर पलंग जमिनीपासून खूपच वर. मला एकटीला चढता येणं केवळ अशक्य होतं. खोलीत जपानी व इतर अनेक देशांच्या मुली होत्या. त्यांच्याबरोबर त्यांच्या मदतनीसही होत्या. त्यांनाच विनंती केली आणि उपाशीच डोक्यावर पांघरून घेऊन झोपले. थकव्यानं चक्क झोप लागली. सकाळी जाग आली तर उजाडलं होतं आणि भुरभुर बर्फ पडत होता. दात घासले. रोजा करायचं ठरवलं होतं तरी जेवणघरात काय काय आहे पाहायला गेले तर सर्व गारे गार. चहा गरम पण दूध गार. ते ओतताच कोल्ड्रिंक तयार. शेवटी त्या तशा थंडीतही थोडंसं आईस्क्रीम खाऊन बाहेर पडले. बाहेर मी अनेक ओळखी करून घेतल्या. अठ्ठेचाळीस देशातील खेळाडू, तेवढ्याच भाषा, सर्वच जण इंग्लिश मोडकं तोडकं बोलत होते. माझाही इंग्लिश बोलण्यातील संकोच आणि अर्धी भाषा ती न कळल्यास अर्ध्या खाणाखुणा करून अनेक मैत्रिणी मिळाल्या. प्रत्येकीला माझ्या साडीचं आकर्षण. अनेकांनी माझ्याबरोबर फोटो काढले. माझ्याकडे आतासारखा कॅमेराही नव्हता, पण त्याबद्दल खंतही नव्हती. बाहेर ग्राउंडवर आले. व्हीलचेअर रेसची तयारी चालली होती. ग्राउंडवर ट्रॅकमध्ये इतरांच्या चकचकीत हलक्या फुलक्या व्हीलचेअर्समध्ये माझी अवजड व एका लहान चाकाचं टायर अधूनमधून निघणारी व्हीलचेअर, जी मी सतत सहा वर्ष वापरत होते, कसा भाग घ्यायचा म्हणून विचार करत असतानाच रेसची सुरुवात झाली. दुर्दैव की ते समोरच्या लहान चाकाचं टायर निघालं. इतर व्हीलचेअर्स वेगानं पुढं गेल्या आणि मी मध्येच थांबले. खूप वाईट वाटलं, आपली योग्यता इतर देशांच्या तुलनेत पारखता न आल्याबद्दल. मला थांबलेली बघून त्या गेम्सचं आयोजन केलेल्या संस्थेच्या सेक्रेटरी माझ्याजवळ आल्या. माझ्या गालावर आपले ओठ टेकले. वृद्ध, फ्रॉक घातलेल्या, संपूर्ण पांढऱ्या केसांच्या त्या बाई मला खूप आवडल्या. माझ्या व्हीलचेअरच्या तुटलेल्या चाकाकडे नजर टाकली.
त्याबद्दल काहीही न बोलता त्यांनी मला कुठं जायचंय हे विचारून मागच्या दोन चाकांवर माझी व्हीलचेअर चालवत मला हव्या असलेल्या ठिकाणी व्हीलचेअरवरील बास्केटबॉलच्या ठिकाणी आणून सोडलं आणि त्या निघून गेल्या. मी सर्व विसरून विजेच्या चपळाईनं व्हीलचेअरवरून बास्केटबॉल खेळणाऱ्या त्या जवानांना बेभान होऊन पाहत होते. नजर एके ठिकाणी ठरत नव्हती. त्यांचे हात व्हीलचेअरवरून दूर होऊन कधी बॉल धरत तर टप्प्याटप्प्यानं उडवत तो बास्केटपर्यंत नेत आणि आत टाकताच टाळ्यांचा गजर होई. व्हीलचेअर एकमेकांवर आदळत होत्या. खेळाडू व्हीलचेअरवरून खाली पडत होते. मदतनीस त्यांना परत व्हीलचेअरवर बसवत, पण खेळाडू हातातला बॉल सोडत नव्हते. माझ्या स्पर्धा अचूक भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक बाहेर ग्राउंडवर सुरू आहेत, पण मला त्या खेळता येत नाहीत याची वाटणारी खंत या बास्केटबॉलनं थोडी कमी झाली. खेळाडूंच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता, हास्य, जोश इतकं प्रभावी होतं की आपल्या भारतातील अपंगांच्या चेहऱ्यावरील अपंगत्वाचा ठसा पुसून तिथे असं आत्मविश्वासाचं तेज आणावयास हवं असं मला प्रकर्षानं वाटू लागलं. मी खेळ पाहत बसले होते. तिथेच त्या मिस, आता नाव विसरले, एक सुंदर अशी व्हीलचेअर घेऊन आल्या आणि ही आमच्यातर्फे तुला गिफ्ट आहे म्हणून मला त्यावर बसवायची व्यवस्थाही करून दिली. देणगी, मोफत वितरण असे शब्द न वापरता गिफ्ट हा गोड शब्द वापरून माझ्या मनात त्यांना कोणतीच शंका ठेवली नाही. तुझी जुनी व्हीलचेअर रूममध्ये ठेवते, आता खुश आहेस ना? आम्ही दरवर्षी अशा तीन चार व्हीलचेअर्स गिफ्ट देतो असं बोलून गोड हसत परत माझ्या गालाला स्पर्श करून त्या जाऊ लागल्या. तेव्हा त्यांचे दोन्ही हात हातात घेऊन मी कृतज्ञतेनं thank you एवढंच बोलू शकले. बास्केटबॉल संपलेला होता. नवीन व्हीलचेअर वाऱ्यासारखी त्या गुळगुळीत फरशीवरून पळत होती. व्हीलचेअर पळवत बाहेर आले तर सर्व मैदानी खेळ संपवून खेळाडू जेवायला जात होते. अनेकांच्या आग्रहानं त्यांच्यासोबत गेले. तिथे उकडलेले सर्व पदार्थ बघून मला मळमळू लागलं. दोन चार चमचे आईस्क्रीम खाऊन बाहेर आले. तशा थंडीत आईस्क्रीम खाताना माझं मलाच हसूही येत होतं. रूमवर जाऊन थोडा आराम केला आणि परत माझं टेबल टेनिस होतं तिथं गेले. मी पहिला राऊंड जिंकले. खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी परत खेळायचं होतं. एकूण तीन दिवसांच्या स्पर्धा होत्या. त्यानंतर थोडं फिरायचं, छोट्या कौसरसाठी काही खरेदी करायचं मनात होतं. आल्यापासून एकदा फक्त खारे शेंगदाणे खरेदी करून थोडे खाल्ले होते, तेही माझी ती मदतनीस सोबत असताना. माझे सर्व पैसे तिच्याकडेच होते. भाईसाहेबांनी ऐनवेळी किती दिले होते ते मला माहीत नव्हतं. संध्याकाळपासून हॉलमध्ये नाच गाण्याची तयारी चालली होती. संगीत आणि बरोबर टेबलावर ठिकठिकाणी मद्य बघितलं आणि तशीच गप्प रूमवर जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी टेबल टेनिस खेळले, पण हरले. हरल्याचं वाईट वाटलं नाही, खेळायला मिळालं याचा आनंदच झाला होता.
अनेक देशांच्या स्त्री पुरुष खेळाडूंनी माझ्या साडीमुळे माझ्याबरोबर आपले फोटो काढलेले बघून माझी मदतनीस, जिनं माझ्या साडीला नावं ठेवली होती, माझ्याकडे साडी ब्लाऊज मागू लागली. कारण तिच्या आधुनिकतेमुळे तिच्याकडे कोणी बघत नव्हतं. ती साडी नेसून आली तेव्हा खरंच खूप सुरेख दिसू लागली. ती शेवटची रात्र होती. दुसऱ्या दिवशी खेळ संपून संध्याकाळी सर्वजण आपापल्या देशी परतणार होते. इंग्लंडची पार्टी डान्स असा असतो हे मी एका कोपऱ्यात बसून बघायचं ठरवलं. सर्वजण मद्य पित होते, नाचत होते. व्हीलचेअरवरून कुबड्यांच्या सहाय्यानं पार्टी रंगात आली होती. मी दुरून मजा बघत होते. एक इंग्लंडचा रहिवासी तरुण दोन ग्लास घेऊन माझ्याकडे आला आणि मी एकटीच का, मला कोणी मित्र नाही का वगैरे विचारू लागला. ग्लास घे, थंडी कमी होईल म्हणू लागला. मी थंडीमुळे डोक्यावर पदर घेऊन बसले होते. मला मद्य आवडत नाही आणि आम्ही भारतीय स्त्रिया याला स्पर्श करत नाही असं मी म्हणताच तो म्हणाला, मी नेहमी मुंबईला येत असतो. दरवेळी नवीन मुलगी माझ्याबरोबर फक्त दारूच पित नाही तर आयुष्यातील सर्व आनंद उपभोगते. तुम्ही भारतीय स्त्रिया जे लपवून करता ते इथल्या स्त्रिया उघड करतात, एवढाच फरक आहे. मला खूप रागही आला, पण त्याच्याशी वाद घालण्याची ताकद माझ्यात नव्हती. कृपया मला एकटीला सोडता का, मला त्या दारूच्या वासानं मळमळत आहे असं म्हणताच मात्र सॉरी म्हणून तो निघून गेला. तो गोरा गेला आणि एक काळ्या कुरळ्या केसांचा तरुण जवळ आला. डोक्यावरच्या पदरामुळे माझे सुंदर काळे केस कसे दिसत नाहीत, मी साडीत कशी छान दिसते, नाचायला चल वगैरे वगैरे. मी सभ्यपणे नकार दिला तरी माझ्या डोक्यावरील पदर स्वतःच्या हातानं दूर केल्यावर मात्र मला राग आवरणं कठीण गेलं. तुम्ही आता येथून गेला नाहीत तर मात्र मला कोणाला तरी हाक मारावी लागेल. नाचासाठी उत्सुक अनेक मुली समोर आहेत, त्यांच्याकडे जा असं जरा रागानं बोलल्यावर तो सटकला. साडी घालून मिरवणारी माझी मदतनीस तेवढ्यात माझ्याजवळ आली. तिला म्हटलं, इथेच थोडं थांब, एवढा नाच संपल्यावर माझ्यासोबत रूमपर्यंत ये. कारण कार्यक्रमाच्या हॉलपासून रूमपर्यंत रात्रीच्या वेळी एकटी जाताना कोणी दारू प्यालेला भेटला तर पंचायत झाली असती. माझी मदतनीस तिथल्या रहिवासी असलेल्या एका फिजिओथेरपिस्टला घेऊन आली होती. मला म्हणाली, थोडा वेळ इथेच थांब, मी याच्याबरोबर फिजिओथेरपी बघून येते. असं म्हणून ती वळून गेली सुद्धा. इतक्या रात्री फिजिओथेरपी सेंटर उघडं कसं आणि ही खुशाल त्याच्याबरोबर एकटी जात होती. मी मनात म्हटलं, ही काही लहान नाही अक्कल शिकवायला, पुढे पस्तावेल. थोड्या वेळानं ती धापा टाकत परत आली आणि त्यानं अतिप्रसंग केला म्हणून त्याला दोष देऊ लागली. अशा अवेळी त्याच्याबरोबर एकटं जायला होकार म्हणजेच अशा प्रसंगाला होकार असं तो समजला असेल. असं मी म्हणताच म्हणाली, तू मला अडवलं का नाहीस? दोघी गप्प मुकाट्यानं रूमवर येऊन झोपलो. या बाबतीत तरी ती खऱ्या भारतीय स्त्रीसारखी वागल्याचं बघून मला समाधान वाटलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पॅकिंग केलं. मला व्हीलचेअर कशी मिळाली हे तिनं विचारलं होतं. मला मिळालेल्या व्हीलचेअरपेक्षा चांगली व्हीलचेअर माझ्या पुढं आणून म्हणाली, तू ही व्हीलचेअर भारतात ने, माझ्या पेशंटसाठी मी खरेदी केली आहे. तुझी जुनी मोडकी मी माझ्या खर्चानं बोटीनं भारतात तुला आणून देईन. तिच्या बोलण्याचा मला काहीच अर्थबोध होईना. मी विचारलं, मी न्यायचं म्हणजे तू माझ्याबरोबर नाहीस? तर ती आश्चर्यानं उलट मलाच म्हणू लागली, तुला मुंबईच्या संचालकांनी सांगितलं नाही? आम्ही इथे आल्यावर तीन महिन्यांचा कोर्स करतो. मला न्यायला हे नातेवाईक आले आहेत, मी त्यांच्याबरोबर जाणार. कोर्स करून मग परतणार. तुला हे इथले लोक विमानात बसवून देतील. मला तो धक्का इतका अनपेक्षित होता की क्षणभर मला ती काय म्हणते आहे हेच समजलं नाही. मी एकटी भारतात परतणार होते. पाच सहा दिवस काही न खाल्लेली, ना आंघोळ ना शारीरिक गरजांची पूर्तता. मी म्हटलं, मी एकटी येणार हे मुंबईला भाईसाहेबांना माझ्या समोर फोन करून कळव, मुंबईत विमानतळावर घ्यायला येण्यासाठी. तर म्हणाली, फोनला खूप पैसे पडतात. म्हटलं, माझे तुझ्याकडे आहेत त्यातले घे आणि उरलेले पैसे मला परत दे. मीही फोन करायला येते म्हटलं. तर म्हणाली, लांब आहे, मी एकटीच जाते. मग एकटीच जाऊन आली आणि फोन लागला, तुला न्यायला येतील, काळजी करू नकोस वगैरे सांगू लागली. मला तिचा विश्वास वाटत नव्हता, त्यामुळे जरा चिडूनच बोलले, जर विमानतळावर कोणी नसलं तर विजय मर्चंटना फोन करून प्रेस कॉन्फरन्स घेईन आणि तुमचे हे सर्व धंदे उघडे करीन. आम्हा पॅराप्लेजिक लोकांच्या जीवावर फुकट इथे येऊन कसले कोर्स करता? मला ती एल्सबरीहून गुडबाय करू लागल्यावर मी हट्ट धरला की विमानतळावर येऊन मी विमानात बसेपर्यंत माझ्या डोळ्यांसमोर ती दिसली पाहिजे. का कोण जाणे, कधी नव्हे ती मला विचित्र भीती वाटू लागली होती. माझे पैसे दोनदा मागूनही तिनं दिले नाहीत. उलट एक व्हीलचेअर आणि एक बॅग माझ्याजवळ देऊन तिच्या मुंबईच्या घरचा फोन नंबर तिनं मला दिला आणि भावाला बोलावून ते देण्यास सांगितलं. माझी व्हीलचेअर आत नेण्यात आली. आत बसवताना मी उचलणाऱ्यालाच विनंती केली की मला खिडकीजवळ बसव. त्यानं छान हसून लागलीच संमती दिली आणि मला खिडकीजवळ बसवलं. विमान उडताच मी सर्व काळजी विसरले. लवकरच आपण भारतात पोहोचणार म्हणून एअर हॉस्टेसनं आणलेलं गरम गरम भारतीय जेवण गाजराच्या हलव्यासहित चवीनं जेवले आणि पाच सहा दिवसांचा उपास सोडला. अंधारात खालील शहरांचे चमचमणारे दिवे गावाच्या आखीव रेखीवपणाची कल्पना देत होते. फ्रान्स पॅरिसमध्ये विमान थांबलं तेव्हा उतरताना व उडताना जे दृश्य दिसलं ते स्वप्ननगरीतील स्वर्गासारखं भासलं. ढगातून विमान जाताना, दऱ्याखोऱ्यांवरून उडताना खूप मजा वाटली. मध्येच छान झोपही झाली. त्यानंतर चहा नाश्ता.
मुंबईत विमानातून उतरताना मात्र प्रचंड भीतीनं ग्रासलं. भाईसाहेब आले नाहीत तर मी काय करणार होते? जवळ एक पै नाही. बूथवरून फोन करायची सवय नाही. नाणं नव्हतंच. असलं तरी ते कधी आत टाकायचं माहीत नव्हतं. देवाचा धावा सुरूच होता, पण काचेच्या पलीकडे हात हलवताना भाईसाहेब दिसले. अत्यानंद झाला. इतर सर्वांचं सामान कस्टम ऑफिस चेक करत होते, पण माझ्या बॅगा, दोन्ही व्हीलचेअर सर्व न बघताच त्यांनी बाहेर जाऊ दिलं. घरी येताच बाथरूम गाठलं. आंघोळ वगैरे आटपून घरचं गरम गरम वाफा निघणारं जेवण जेवून ताणून दिली. उठल्यावर अजीज भाईसाहेब ती दुसरी बॅग कोणाची उचलून आणली म्हणून विचारू लागले. विश्वास बसणार नाही, पण त्या बॅगेत तिथल्या खेळाडूचा छान कोट, तिथे बाथरूममध्ये असायचे ते अनेक साबण, परफ्यूमच्या बाटल्या अशा अनेक खेळाडूंच्या गोळा केलेल्या वस्तू होत्या. त्या विकत घेतलेल्या असण्याची शक्यता नव्हती, कारण त्या वापरलेल्या दिसत होत्या आणि तशा कोणी भेट म्हणूनही देणं अवघडच होतं. म्हणजे ती हातकी सफाई होती की काय? मी हे केलं असण्याची कल्पनाही कोणाच्या डोक्यात येणं शक्य नव्हतं. म्हणून सर्वजण भांबावलेले होते. माझ्या मदतनीसाच्या घरी ती बॅग आणि ती दुसरी चांगली नवीन व्हीलचेअर पोचवायची आहे. ती बॅग तिची आहे म्हणताच सर्वजण मला रागवू लागले. त्यात चरस, अफू घालून दिली असती आणि तू पकडली गेली असतीस तर या क्षणी तू तुरुंगात असतीस. मी बॅग उघडून बघायला हवी होती हे खरं, पण त्यावेळची माझी मनस्थिती कशी होती हे कोणाला माहीत नव्हतं. सविस्तर हकीकत सांगताच अजीज रागानं म्हणाला, ती बॅग आणि व्हीलचेअर द्यायची नाही, एखाद्या गरीब गरजवंताला ते देऊ. पण मी म्हटलं, त्यांचं कर्म त्यांच्याबरोबर. मी आल्या आल्या तिच्या घरी फोनही केला होता. तिचा भाऊ आला तेव्हा त्यांचा माल त्यांना दिला. फेलोशिप ऑफ the physically हँडिकॅप्डने, ज्याच्या चेअरमन श्रीमती फातिमा इस्माईल होत्या, माझ्याकडे इंग्लंड स्पोर्ट्सबद्दल लेख लिहून मागताच भाग्यातील दुर्भाग्य हा लेख लिहून मी त्यांच्याकडे पाठवला. मी कोल्हापूरला स्वतःला कार्याला जुंपून घेण्यासाठी आले. नवीन व्हीलचेअरनं उत्साह वाढला होता. कहर म्हणजे कोल्हापूरला परतले आणि त्या मदतनीसाचं पत्र आलं, तुझी जुनी व्हीलचेअर खूप जड होती म्हणून तिथेच टाकून आले. आणायला खूप खर्च झाला असता. तुला मिळालेल्या व्हीलचेअरचे पैसे मी भरले आहेत, तेव्हा त्वरित पैसे पाठव किंवा व्हीलचेअर परत दे. पठ्ठीनं किंमतही कळवली होती. हे आता अति झालं होतं. अपंगांच्या अपंगत्वाचं भांडवल करून स्वतःचा स्वार्थ साधणारे हे मदतनीस आणि त्या संस्थेचे सर्व फिजिओथेरपिस्ट दरवर्षीच हा प्रकार करतात आणि अपंगांना गिफ्ट मिळालेल्या व्हीलचेअर श्रीमंत अपंगांना विकून ते पैसे रजिस्टर नसलेली ती संस्था घेते.
हे कळताच मी सर्व अहवाल माननीय श्री विजय मर्चंटना कळवला आणि त्या मदतनीसाला लिहिलं की पावती पाठव, मी लगेच पैसे पाठवीन. मला पॅराप्लेजिक संस्थेच्या संचालकांचं मानभावी पत्र आलं. संस्था रजिस्टर करत आहोत, तुम्ही सेक्रेटरी व्हा. मी सरळ त्यांना नकार कळवला. मग श्री विजय मर्चंटनी ऑल इंडिया पॅराप्लेजिक स्पोर्ट्स अशी संस्था रजिस्टर केली. त्याच्या मॅनेजमेंटमध्ये मलाही घेतलं आणि त्यांच्या माध्यमातून मग टीम्स जाऊ लागल्या. मुंबईहून kolhapurला परतताना पुणे स्टेशनवर आजीजनं मला एक आश्चर्य दाखवलं. हिरो चक्क दोन पायांवर उभा, हातात फक्त देखाव्याला घेतल्यासारखी काठी घेऊन मजेत चालला होता. जवळ येताच मी विचारलं, हे काय, तू पॅराप्लेजिक आहेस ना? तर त्याचं उत्तर, इच्छाशक्तीच्या जोरावर चालू शकतो. म्हटलं, बाबा या बाबतीत माझा गुरु हो, मीही माझी इच्छाशक्ती वाढवेन. तर सर्वांना ते जमत नसतं असं बोलून एरवी आगळपगळ गप्पा मारणारा तो घाईघाईनं निघून गेला. आणि मी आश्चर्य करत राहिले ते त्यानं परदेशात मिळवलेलं गोल्ड मेडल आठवून. चक्क जगाला फसवून हा गोल्ड मेडल आणतो आणि आपण त्याचा उदो उदो करतो. इंग्लंडहून परतले आणि मला संस्थेच्या व डोक्यात घोळत असलेल्या अपंग पुनर्वसनाच्या कल्पना स्वस्थ बसू देईना. मग मी मनातील स्वप्नांना सत्य माहितीच्या आधारावर कथेचं रूप दिलं. नाव दिलं कहो ना आस निरास भई. कथा स्पर्धेसंबंधी स्वराज्यात माहिती आली होती, त्यासाठी ती कथा मी पाठवली आणि ती चक्क छापून आली. या स्वराज्य साप्ताहिकाशी माझं काही नातं असावं, कारण त्यात वाचलेल्या एका कवितेनं मला हत्तीचं बळ दिलं होतं. अपंग सहाय्यक संस्थेचं ट्रेनिंग सेंटर चालवतानाही तीच कविता आम्ही प्रार्थना म्हणून म्हणत होतो आणि आज हेल्पर्समध्येही सकाळ संध्याकाळ तीच प्रार्थना सर्वांना रोज नवं बळ देते. ती प्रार्थना अशी आहे. सुख दुःखाचे घास दे, सुख दुःखाचे घास दे, परी पचवायाची शक्ती दे, पराभवाचे घाव झेलता, पराभवाचे घाव झेलता, हसवायाची युक्ती दे, सुख दुःखाचे घास दे. अश्रूंच्या मग बिंदू बिंदूतून, अश्रूंच्या मग बिंदू बिंदूतून, इंद्रधनु आम्ही नटवू, सुख दुःखाचे घेऊन धागे, सुख दुःखाचे घेऊन धागे, जीवन पट आमुचा पटवू, सुख दुःखाचे घास दे.
एकच दे मज देई श्रद्धा, एकच दे मज देई श्रद्धा, अढळ ध्रुवा परी परमेशा. विघ्नांचा जरी अग्नी चेतला, विघ्नांचा जरी अग्नी चेतला, फुलेल पुनरपी मनी आशा. सुख दुःखाचे घास दे परी पचवायाची शक्ती दे, शक्ती दे, शक्ती दे. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.